gangapur khultabad मतदारसंघाचे आमदार प्रशांत बंब यांना पत्रकार सेवा संघाचा यंदाचा जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. आमदार प्रशांत बंब यांनी gangapur khultabad मतदारसंघासाठी खूप जास्त प्रमाणात निधी खेचून आणला. तसेच शेतकऱ्यांना वरदान ठरणारी गंगापूर जल उपसा सिंचन योजना, गंगापूर वैजापूर खुलताबाद तालुक्याला पिण्याच्या पाण्यासाठीही जलजीवन योजना या योजना खेचून आणल्या आहे. तसेच कामगार कल्याण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मतदारसंघात प्रभावीपणे राबवत असून समाजाच्या तळागाळात असणाऱ्या शेवटच्या घटकापर्यंत शासकीय योजना पोहोचवून प्रत्यक्ष लाभ लाभार्थ्याला मिळवून दिलेला आहे. तसेच हजारो हिंदू, मुस्लिम, बौद्ध व सर्व समाजातील जनतेला अजमेर, अष्टविनायक, बौद्धगया आदी तीर्थक्षेत्राचे दर्शन घडवून आणले आहे व आणतही आहे. अशा एक ना अनेक लोककल्याणकारी योजना राज्यात सर्वात जास्त आमदार प्रशांत बंब राबवत आहे. त्यामुळे त्यांना या पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. दरम्यान पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामनाथजी जराड यांनी आमदार प्रशांत बंब यांच्या नावाची जीवन गौरव पुरस्कारासाठी निवड केली असून राजकीय क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच पत्रकार सेवा संघातर्फे हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील श्री क्षेत्र पंढरपूर येथे 11 ऑगस्ट रोजी पत्रकार सेवा संघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या राष्ट्रीय अधिवेशनात प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार आमदार प्रशांत बंब यांना प्रदान करण्यात येणार आहे.